नमस्कार मित्र हो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, संचालकांचे शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार, पण या 20 अटींची करावी लागणार पूर्तता. नेमक्या कोणत्या 20 अटीची पूर्तता करावी लागणार आणि कोणाचा पगार वाढणार, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील अंशतः अनुदानित शाळांवरील 52,276 शिक्षकांचा पगार आता 20% वाढणार आहे. शासनाच्या निर्णयामुळे 2 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर 5754 शाळा आणि 6626 तुकड्यांना ते अनुदान मिळणार आहे. मात्र 20% अनुदान देण्यापूर्वी संबंधित शाळांनी 20 अटींची पूर्तता केल्याची खातरजमा शिक्षण अधिकाऱ्यांमार्फत केली जाणार आहे. टप्पा अनुदान मिळणाऱ्या शाळा, तुकड्या व त्यावरील मंजूर शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची यादी शिक्षक संचालकांनी पाठविली जाणार आहे. दरम्यान भविष्यात पटसंख्या अभावी शाळा तुकडी बंद पडल्यास अनुदानही बंद होणार आहे. तसेच नियमबाह्य अनुदान घेत असल्याचे आढळल्यास त्या शाळा तुकड्यांचे अनुदान थांबविले जाणार आहे. पूर्वी मंजूर पदांसाठीच हे टप्पा अनुदान लागू असणार आहे. याशिवाय संच मान्यता करताना एकाच शाळेत अनुदानित, अंशतः अनुदानित, विनानुदानित व स्वयं अर्थसहाय्यित तुकड्यावर एकाच युनिट समजून संच मान्यता करण्याचेही शिक्षण संचालकांचे आदेश आहेत. आरक्षण धोरणानुसार पदभरती केल्याची व मंजुरी पदाची खात्री शिक्षणाधिकाऱ्यांनी करायची आहे. सर्व बाबींची खात्री झाल्यावर टप्पा अनुदान मंजूर करून 7 दिवसात आदेश द्यावेत, असे संचालकांच्या आदेशात नमूद आहे. सप्टेंबर अखेर शाळांना टप्पा अनुदानाचे आदेश वितरित केले जाणार आहेत. परिपूर्ण प्रस्ताव अपेक्षित, लगेच मिळणार आदेश. मित्रांनो, अंशतः अनुदानित शाळांना टप्पा अनुदानाचे आदेश वितरित करण्यासंदर्भातील शिक्षण संचालकाचे पत्र प्राप्त झाले आहे. त्यानुसार पुढील आठवड्यापासून शाळांचे प्रस्ताव ऑफलाईन स्वीकारले जातील. त्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मान्यतेने एक ठिकाण निश्चित केले जाईल. प्रस्ताव परिपूर्ण असलेल्या शाळा तुकड्या लगेच ऑनलाईन आदेश दिले जातील. या प्रमुख अटींची पूर्तता करावी लागेल. पहा मित्रांनो, पहिली अट आहे 2024-25 संचतेनुसार, 2024-25 संच मान्यतेनुसार किती शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मंजूर होतात याची खातरजमा करावी. शाळा तुकड्यांमधील मंजूर पदानुसार विद्यार्थ्यांची आधार पडताळणी झाल्याची खात्री केली जाणार. आधार क्रमांक पडताळणीनुसार पटसंख्या कमी झाल्यास मंजूर पदांची संख्या कमी होईल. शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक उपस्थिती बंधनकारक, 3 महिन्याचे रेकॉर्ड बंधनकारक. डोंगराळ दुर्गम भागातील शेवटच्या वर्गात 20 विद्यार्थी तर अन्य भागातील शेवटच्या वर्गात 30 विद्यार्थ्याची अट राहील. शाळेतील सर्व शिक्षकांचे आधार कार्डसह वैयक्तिक मान्यता सरळ प्रणालीवर अपलोड कराव्या लागणार. शाळा तुकडीला 100% अनुदान मिळाल्याशिवाय निवृत्तीवेतन योजनेसाठी तेथील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पात्र नसणार. सध्या व भविष्यात रिक्त होणाऱ्या शिक्षकांची भरती पवित्र प्रणालीमार्फत होईल. शाळा तुकड्या व सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पात्रता 15 नोव्हेंबर 2011, 16 जुलै 2013, 4 जून 2014 व 14 ऑगस्ट 2014च्या शासन निर्णयानुसार तपासावी. वैयक्तिक मान्यता योग्य असल्याची खात्री करावी. त्यासाठी जावक नोंदवही पडताळावी. बोगस मान्यता असल्यास संबंधितांवर फौजदारी कारवाई होणार. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.